नेमकं घडलं असं आहे की एका गाईच्या वासराला एका कुत्र्याने चावलेलं होतं आणि ते गाईचं वासरू गाईला दूध पिलं आणि त्याच गाईचं दूध गावातल्या अनेक लोकांना त्यांनी दिलेलं असल्यामुळे लोकांमध्ये भीतीची दहशत निर्माण झाली. हे वासरू गेलेलं आहे, रेबीजने गेलं असं गावकऱ्यांचं म्हणणं आलं आणि आम्हालाही रेबीज होतो की काय, ते दूध आणि दुधाचे प्रोडक्ट, दही वगैरे खाल्ल्यामुळे. त्यामुळे सगळे गावकरी घाबरलेले आहे. अतिशय भीतीचं वातावरण आहे इथे लोकांमध्ये आणि त्यांना असं वाटतंय की आपल्याला रेबीज होऊन आपण जातो की काय, कारण रेबीज हा बरा होणारा इलाज नाही एकदा झाल्यावरती. त्यामुळे लोक इथे वॅक्सिन घेण्यासाठी येत आहे. PEP, post exposure prophylaxis vaccine घेण्यासाठी लोक येत आहेत.